दरम्यान ठाकरे गटाच्या नेत्या आणि माजी महापौर kishori पेडणेकर यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणतात त्या.
किशोरीताई पेडणेकर आपल्या सोबत आहेत. किशोरीताई, फक्त शिवसैनिक मनसैनिक नव्हे, तमाम महाराष्ट्राला ज्याची प्रतीक्षा होती, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, मेळावा झालाय, पहिली भावना?
खूप आनंद झालेला आहे. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते बाळासाहेबांचं स्वप्न त्या दोन भावांनी सांगितलं की आम्हाला आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्यातला अंतरपाट दूर केला, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार.
अनेक जणांनी प्रयत्न केले, चंदूमामा असतील, दोन्हीकडचे पक्षाचे नेते असतील, ते सफल झाले.
मग मराठीचा मग महाराष्ट्राचा हे त्यांना घेऊन आला, मग मी हा तिथे सगळा गळून पडला आणि आम्ही मध्ये आलो आम्ही, त्यामुळे उई जे आपण म्हणतो गेट टुगेदर.
या मेळाव्यातलं महत्त्वाचं वाक्य होतं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. याचा राजकीय अर्थ कसा घ्यायचा?
दिल्लीपर्यंत, दिल्लीपर्यंत.
काय इशारा आहे सत्ताधाऱ्यांना?
नाही, इशारा बिशारा देत नाही, कारण इशारा करायला आम्ही काय आता जाऊ दे, इशारा बिशारा नाही, डायरेक्ट थेट.
एक शेवटचा प्रश्न, अ, ठाकरेंची पुढची पिढी आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हे सुद्धा आज एकाच मंचावर आले, किती आश्वासक चित्र आहे?
ते दोन्ही आई वडिलांचं मान ठेवणारी मुलं आहेत. जे वडिलांनी निर्णय घेतले त्याच्यासाठी मग आदित्य ठाकरे साहेब असतील नाहीतर राजसाहेबांचे सुपुत्र, दोन्ही वडिलांचा मान ठेवणारे आहेत, वडिलांच्या शब्दाच्या बाहेर जाणारे नाही आहेत. जे बाळासाहेबांना आजोबा किंवा पंजोबा यांचा मान सन्मान ठेवणारे आहेत, त्यामुळे ते दोघे एकत्र.
त्यामुळे आपण पाहतोय जे ठाकरेंनी ब्रीद वाक्य वापरलेलं आहे मेळाव्यामध्ये, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, हा फक्त इथल्या जनतेला नव्हे तर थेट दिल्लीपर्यंतचा हा इशारा आहे, असं kishori पेडणेकर यांनी म्हटलेलं आहे.